नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी, जिल्हा परिषद भरती 2023-24 अंतर्गत ज्या परीक्षा रखडलेल्या आहेत त्या परीक्षेचे वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहेत. पाहूयात या व्हिडिओमध्ये सविस्तर पेसा भरतीच्या एक्झाम होणार आहेत की पेसा क्षेत्र वगळून जे काही पदे आहेत त्या क्षेत्रांची एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे. ओके, सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला एक डिटेल माहिती पाहावयास भेटेल. जिल्हा परिषद भरती प्रक्रिया 2023मध्ये आतापर्यंत विविध संवर्गातील परीक्षा पार पडलेल्या आहेत. यामधील पुढील अंतिम टप्प्यात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ आणि नांदेड या जिल्ह्यांमधील आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक महिला, कंत्राटी ग्रामसेवक व मुख्य सेविका अर्थात पर्यवेक्षिका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील पदांसाठी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, हंगामी क्षेत्र फवारणी कर्मचारी संवर्गातील परीक्षांचे वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहा या ठिकाणी जे काही बिगर पेसा क्षेत्रातील पदे आहेत यामध्ये रत्नागिरी आणि रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील आरोग्यसेवक 40% आणि आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी क्षेत्र कर्मचारी या संवर्गाचं वेळापत्रक या ठिकाणी खालीलप्रमाणे देण्यात आलेलं आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता मुख्य सेविका पर्यवेक्षिकाचा परीक्षा या ठिकाणी 18 जुलै 2024 रोजी होणार आहे. तसंच आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक महिला 19 जुलै 2024ला होणार आहे. आरोग्यसेवक पुरुष 40% 22 ते 23 जुलै दरम्यान या ठिकाणी आरोग्यसेवक पुरुष या पदाचं पेपर होणार आहे. आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदाचा देखील 23 व 24 जुलै 2024 रोजी या ठिकाणी हा पेपर घेतला जाणार आहे. तसंच कंत्राटी ग्रामसेवक या पदाकरिता 25, 29 आणि 30 जुलै 2024 रोजी विद्यार्थी मित्रांनो पेपर घेतला जाणार आहे. परीक्षा केंद्र व शिफ्ट याबाबत यथावकाश कळवण्यात येईल असे या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. ओके, सो पहा या ठिकाणी ही जी वेळापत्रक या ठिकाणी जाहीर झालेलं आहे.
ते वेळापत्रक नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ आणि नांदेड, तसंच जे काही बिगर पेसा क्षेत्रामधील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्हे आहेत त्यांचे या ठिकाणी वेळापत्रक आलेले आहेत. पेसा क्षेत्रातील देखील या ठिकाणी लवकरच अपडेट येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तयार राहायचं आहे फॉर एक्झाम. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.